माझे नाव आप्पासाहेब चांगदेव राऊत, राहणार सोलापूर. मला निसर्ग उपचार केंद्र बुधेडा या ठिकाणी येण्यासाठी आमचे मित्र जाधवसाहेब, बनसोडेसाहेब यांनी सुचवलं. मला त्रास म्हणजे माझ्या मानेचा त्रास होता, मान दुखायची आणि हाताला मुंग्या येत होत्या. त्यामुळं मी त्यांच्यासोबत साधारणतः वर्षभर ही ट्रीटमेंट घेतली, आलो, मसाज घेतले आणि मसाज घेतल्यामुळे माझ्या मानेला अ, मुंग्या यायच्या कमी झाल्या, हाताला मुंग्या यायच्या कमी झाल्या. परिणामी माझी तब्येत व्यवस्थित आहे. मला कितीतरी वेळ बसलं तरी त्रास होत नाही आहे. या केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे जे मसाज करतात ते व्यक्ती अंध आहेत. ॲक्युप्रेशर पॉईंटवरून आपले कोणते अवयव, liver, kidney, B P, sugar इत्यादी व्याधी आहेत का नाही हे अगदी अ, चोखपणे, अचूकपणे सांगतात. हे या केंद्राचं वैशिष्ट्य आहे. निसर्गाच्या कुशीमध्ये अ, खूप चांगले उपचार मिळतात. अनेक व्याधीपासून अ, लोकांना मुक्ती मिळते. अतिशय चांगली सोय आहे. तर ज्यांना अशा प्रकारचा त्रास आहे अशा अ, लोकांनी याचा अशा प्रकारचा उपचार घ्यायला किंवा एकदा बुधेडे येथील नसर अ, निसर्ग उपचार केंद्रामध्ये येऊन अ, भेट द्यायला हरकत नाही. नमस्कार, धन्यवाद.